नमस्कार, आपलं Kokani Mulgi Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर पाहूया आपण काटकणाचे कटलेट कसे बनवायचे. काटकण आपण बॉईल करून घेतलेलं आहे. कोथिंबीर, कोबी, कांदा, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, धना जिरा पावडर, थोडीशी हळद. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
काय बोलते?
चवीनुसार मीठ,
काय बोलते आई?
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
इकडं इकडं.
हे असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
कपडा गरम झाला.
हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचे आपण आता कटलेट बनवणार आहोत. छोटे छोटे असे कटलेट बनवून घ्यायचे आहेत.
शॉक लागेल.
हे पहा,
गरम आहे, चटका लागेल बाबू. हा, नाही काय नाही.
जसे बटाट्याचे कटलेट बनवतो तसेच बनवायचे आहेत. हे मी काटकण, गावाला काटकण भेटतात त्याचे हे कटलेट बनवले आहेत. असे सर्व गोल करून घ्यायचे आहेत, मग ते फ्राय करायचे आहेत.
लक्ष आहे काय?
असे सर्व आपले बनवून झालेले आहेत. त्याला आपण आता कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून तेलामध्ये फ्राय करणार आहोत.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.